दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या उंबरवेडे मैदानामध्ये ना एक महत्त्वपूर्ण गाडी बघायला भेटली आम्हाला, आपला गजब आहे आणि त्याच्यासोबत पळाला लखन आणि त्याच्या आपल्या समोरून गाडी होती आपले मित्र म्हणजे घनिष्ठ मित्र म्हणलं तरी काय हरकत नाही, आणि त्यांचा छोटा अर्जुन आणि तस्कर आपला गुलाल झाले.
घनिष्ठ मित्र, घनिष्ठ मित्र तस्कर.
काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
गुलालाबद्दल तर म्हणजे सांगू नाही शकत, एवढा खुशी आहे आम्हाला. मग तर राहुल भाईची आणि आमची नेहमी शरत होतो, मग तर मैत्रीपूर्वक होतो. असा म्हणजे कुठला रागरोष त्यांना पण नाही आणि मला पण नाही. पहिल्यांदा आपल्याला त्यांच्या विरोधात गुलाल झालेला आहे, ह्याच्याबद्दल आम्ही जास्त <laughs> खुश आहोत.
म्हणजे याच्या आधी पण आपल्या मथुर सोबत पण लढती झालेल्या आहेत.
हो, झालेले झालेले.
कुठं ना कुठं आजचा हा गुलाल म्हणजे पहिलाच गुलाल आहे तुमचा.
हो,
1001 दावणीचा पहिल्या बार तुम्ही हे केला आज.
पहिली बार गुलाल.
आणि नियोजन
दुसरी वेळे, ह्याच्या अगोदर पण एक गुलाल झालेला आहे मोन्यानी, मग तर हा ह्या सीझनचा पहिला गुलाल आहे.
ह्या सीझनचा पहिला आणि गजाचा
गजाचा म्हणजे दुसरा तिसरा गुलाल आहे, त्या धावणीचा पहिला गुलाल आहे.
लखन आपला पलतोय गजासोबत, तर गाडी मस्त पळाली. काय सांगाल,
मस्त पळाली. आता ही गाडी बघू कुठपर्यंत चालतो, आम्ही तर फोडणार नाही, शेवटपर्यंत बघतो.
पैऱ्याचं नियोजन आजचं कसं जुळून आलं आपलं?
अड्डेतच. आणि मित्र आहेत आपले, आपण मागितला तर ते बोलले बैल दाखवा, त्यांना जमत असेल तर मी आकलू, तर असं झालेलं.
गाडी कशी जमली आज तुमची 1001 धावणीसोबत?
बाजूबाजूलाच बांधलेले. शुभम आला, दादा खेळता का, बोलू चला खेळू मैत्री मैत्रीमध्ये, असं झालं.
अशा नियोजनात आज गाडी झाली, पण बैला ती पण खूप चांगली पळाली, त्यांच्याविषयी काय बोलाल?
हो हो, चांगली आहेत ती बैला पण. राहुल भाईची बैला काय हलकी नसतात, एक नंबरला पळणारी बैला आहेत. आमचा कुठेतरी पहिला चांगला भेटला म्हणून आम्हाला गुलाल झाला.
नक्कीच. आणि आजचा जो तुमचा नियोजन होता, तुम्ही मैदान बघितला, खूप चांगला मैदान झाला.
हो हो, मैदान चांगला होता, मात्र कुठेतरी नियोजन कमी पडतोय.
काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
मैदान खूप चांगला आहे, मात्र कुठेतरी कमिटीनी पब्लिक म्हणजे कमिटीची पब्लिक वाढले पाहिजे.
कुठं ना कुठं आपल्या मुंबईमध्ये मैदानं होतात ना, तर खूप सारी लोक आता या मैदानांना उपस्थित राहतात, कारण आता आपल्या ठाणा रायगड इकडे मैदानं नाही तर या मुरबाड साईडला मैदानं चालू आहेत.
हो, मुरबाड साईडला आहे.
तर कुठं ना कुठं कमिटीवाले या गोष्टीची नोंदणी घ्यावी की आणि थोडी
मैदानं दोन पाहिजेत ॲक्च्युअल, एक डेटमध्ये दोन मैदानं पाहिजेत, काय डिवाईड होतील गाड्या. खूप गाड्या झाल्यात, लोकांचे शौक वाढलेत, म्हणून एका दिवशी दोन जागेवरती मैदान पाहिजे कमीत कमी, नाहीतर लय म्हणजे लोकांना फुकट भाडा घालवून ना रिटर्न जायला लागतो.
गजाबाई नंतर आता आपल्या दावणीला कुठला वासरू आता या सीझनला दिसेल आम्हाला?
आता या सीझनला आपल्याकडे सरकार आहे, मोन्या आहे, एक नवीन खरेदी केलेली आहे तो आल्यानंतर, आणि खूप वासरा खूप आहेत आपल्याकडे. आपल्या बैलांचा शौक आहे.
राहुल भाईंविषयी काय सांगाल जाता आता?
राहुल भाई आपला भाऊ आहे, मोठा भाऊ आहे. आज पहिल्यांदा गुलाल झाले म्हणून आम्ही खुश आहेत. मी जाऊन भेटन त्यांना, दादांना.
नक्कीच राहुल भाईंची भेट होणार.
हो, 100%.
चालेल. तुम्ही काय सांगाल आज लखनविषयी? कारण खूप मोठी गाडी होती समोरून आणि 1001 दावणीचा म्हटलं तर नावच आहे, आणि कुठं ना कुठं आजपासून मला वाटतं लखन पण चर्चेत येणार.
हो, येणारच.
लखन तर म्हणजे गुलाल तर पडलाच नाही लखनचा मुंबईला आल्यापासून.
आणल्यापासून, घेतल्यापासून यो सातवा गुलाल आहे.
सातवा गुलाल.
तर आणल्यापासून.
म्हणजे आपली ही सीझन आता चालू झालेली आहे. आता रीतसर मैदानात 3 झाली, त्याच्या आधी पण 4 गुलाला झाली तुमची.
हो, चार गुलाल झाले, पाच गुलाल झाले.
नक्कीच ना. मग नियोजन कसं काय असतात आता लखनचं?
आमचा
आज गजाबाईच्या सोबत पळाला
दादानी सांगलं का अड्ड्यातच आमचा पायऱ्या झाला. म्हणजे असं आमचं मित्रच आहेत म्हणून आम्ही पायऱ्या लगेच गाडी जमवले. शुभम दादा बोलले का गाडी जमवता का, मग दादाही बोलले का आम्ही जमवतो.
आणि दादानी सांगितलं आता याच्या पुढे पण ही गाडी पळताना दिसेल आम्हाला.
हो, दिसेल, 100% दिसेल.
चालेल. आणि गाडीवर आज विशेष ड्रायव्हर कोण होता आपल्या?
ड्रायव्हर बबलू ड्रायव्हर.
बबलू ड्रायव्हर होता. गाडी कशी पळवली ड्रायव्हरने, काय सांगशील?
ड्रायव्हरने आता
गाडी
गुलालाचा धनी आहे बबलू ड्रायव्हर, गुलाल नाही जात त्याचा.
त्याचा गुलाल जात नाही. विशेष तुम्हाला गुलाल मिळवून दिला.
हो, 100% मिळवून देईल. आणि आधी पण म्हणजे तो गाडी सोडायला असला तरी पण आम्हाला गुलाल होतो. बबलू आमच्यासाठी लक्की आहे.
लकी आहे बबलू.
लखन 40 बोलतो.
लखन हा चारी गांधी पळतोय.
चारी खांदे बोलतो.
लखनचं काय सांगाल अजून, नियोजन कसं काय असतं
लखन
लखनचं? नियोजन अजून सांगा ना, काय कसं काय असतात?
आमच्या घरची गाडी पळते, स्वतःची गाडी पळते.
देवा शेठ आणि लखन.
देवाशेठ आणि लखन ही गाडी पळतोय आणि आज पण पहिला खूप चांगला होता.
हां.
मग घरची गाडी पण दिसेल का पुढे जाऊन?
हो, दिसेल ना.
हां, पुढे 100% दिसेल.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. खूप चांगला आज जाता आता राहुल भाईंबद्दल काय बोलाल तुम्ही?
हा भाई, काय आमचा
राहुल भाईचं नाव असते, पण बैला भारी पडलेला राहुलची त्यामुळे ते पण पडलं.
राहुल भाईंची बैला पण खूप चांगली पळाली. समोरच्या बैलांचं कौतुक करणं हे खूप गरजेचं आहे आणि ते तुमच्या तोंडातून मी ऐकलं. अभिनंदन तुम्हाला, तुमचा गुलाल झाला आणि याच्या पुढे तुमचा लखन हा नेहमी गुलालच राहो. माझ्या चॅनलकडून नेहमी शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.